ए आरू, कुठं आलो का आपण?
हं?
कुठं आलो आपण? कुठं?
गाबत.
गावात? गावात नाही आलो आपण, आपल्या आपल्या घरी आलो. हा, घरी आलो आपण. तोंडात बोट नाही घाल बाई, तू शानी ना? शानी नाही?
आजी.
आजी, आजी आहे ना, आजीकडे जायचंय का? चल मग.
थांब.
आज
ए, तो नाव काय आहे?
आजी.
आरोही. आणि तुझ्या पप्पाचं नाव काय आहे? तोंडात बापले.
बाबल्या.
मम्मीचा मम्मीचा
ए ब-
कोमल.
हा, तोंडात गोट नाही घाल.
कोमल. तोंडात बोट नाही घालू. ये इकडे पाय, याच्याकडे पाय.
काय म्हणायचं? मम्मीचं काय नाव आहे?
मम्मीच काय नाव आहे तू आहे?
ए, मम्मीच काय नाव आहे? हा,
कोमल.
आणि माझं माझं नाव काय आहे?
कोमल. हा, हिचं नाव काय आहे? काकी नाही, दुसरं नाव काय आहे?
कोमल.
सुवर्णा.
काय माझं नाव? माझं नाव काय आहे?
नाही.
पा, नातीला आजी कशी शिकिती पाहिली का?
काय
इथं बसल्या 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 बसल्या. हा,
ताई, माझं नाव काय आहे? काय आहे?
कोण?
अन नानाचं नाव काय आहे?
काकी. नाना.
नाना.
हे, तुला शाळेत जायचंय का? शाळेत जायचं तुला? तर भावांनो बहिणींनो, ही आमची आरू आहे आणि ही म्हणजे आता याच्या टायमाला, गुढीपाडव्याच्या टायमाला तिचे मम्मी पप्पा आणि ती आहे का त्या घरावरती तिथं गुढी उभारीत होते आणि ती तिथून पडली होती. आहे ना ताई? कुठं पडली होती तू?
तिथं
वरून खाली पडली
क- तरी ती कमीत कमी का सतरा फुटावरून खाली पडली होती.
बाई. तुला कुठं लागलं होतं ग?
कुठं लागलो तुला?
तिथं.
इथं.
कुठं? इथं इथं लागलं होतं तुला असं?
हा, कुठं पडली होती?
हा, है ना बाई?
अशी पडली होती? कशी पडली होती? अशी.
अन का ग, अन तुला अं, दवाखान्यात नेलं तर डॉक्टरने इंजेक्शन कुठं दिलं होतं बाई? सुई कुठं दिली होती तुला? इथं कुठं दिली होती?
हा, तर पहा, ती अशी गुढीपाडव्याच्या टायमाला सतरा फुटावरून म्हणजे पोरच्या अशा वरच्या याच्यापासून खाली पडली होती डायरेक्ट.
हं, चला. पडली. पण अहो, पण असं म्हणते ना काय भावा बहिणींनो, पाच वर्षाचं होस तर बाळ सटवायच्या ताब्यात राहतं, त्याच्यामुळे सटवाईनं तिला आमच्या आरूला काहीच होऊन नाही दिलं. असं इथं लागलं होतं थोडंसं, सुजलं विजलं होतं, पण दवाखान्यात राहिली, क्लिअर झाली, काहीच नाही झालं.
हा हा,
आम्हाला असं वाटलं डोळ्याला काही होतं काय, बारीक पडत होतं काय.
पण लय बेकार आहे ती, आहे ना?
कोण आलं गो?
कोण आलं?
दादा.
हा,
हा, कोण?
दादा. दादा.
कुठे आहे दादा?
हाय हाय.
आले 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 आले.
हा, दादा आले गावातून. कोण आलं?
दादा.
दादा कोणाचे?
दादा कोणाचे ग?
माझी.
तुझे बाबू.
अयो दादा का ती म्हणती दादा माझे.
पहा आता बर का, हे सगळ्यात मोठे आजोबा हिचे आरूचे आणि ही सगळ्यात लहान नात.
आणि ती म्हणते दादा माझे
म्हणजे आमच्या घरात आहे का सध्या हे सगळ्यात मोठे आहेत आणि ही सगळ्यात लहान आहे.
सगळ्यात लहान.
<laughs> आहे ना बाई?
हा म्हण, हा म्हण बाई, हा म्हण.
नाही
मोठी आहे का मग तू सगळ्यात मोठी आहे का छोटी आहे?
नाही काय. <laughs> अशी आमची ही आरू, आजा नातू, आजी आजा आणि नात आहे की नाही? काय केलं गावात जाऊन?
काय काय करायचं?
हा काय केलं?
काय पेपर वाचत मागं यायचं.
पेपर वाचायला?
हा मग आता जय बाबा.
संध्याकाळचा कोणता पेपर? जय बाबा वाचायला गेलते का?
हा,
हा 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 बरं आहे ना मग.
तुला आहे?
जय बाबाला तुमचा फोटो होता आज,
दोन तीन पेपरला आहे.
दोन तीन पेपरला फोटो आहे ना तुमचा?
हा, लोखंडे साहेब, लोखंडे साहेब.
ते खासदार आला होता त्याच्याबरोबर तुम्ही ते नुकसान भरपाईचे याच्यात हा फेमस झाले मग तुम्ही आता.
हा, सकाळी किती का लोक आले काय आले एक आत मग काही ओळखलं ना ती काठी ते.
<laughs> हा बरं आहे बरं, आम्ही पाहिला तुमचा फोटो.
आम्ही पण पाहिलं दादा.
इटा बाई, राम राम
हम्म.
ते म्हणत होते का बा फोटो आले मग फोटो म्हणलं कुठं म्हणे पेपर
राम राम राम
हे
मध्ये.
करा राम राम.
इट इटल इटल कर बाई.
काय ग
काय केलं
गाडी गेली, जाऊ दे.
काय केलं? गाडी
दादा दादा.
दादा इटाबाई कर, इटाबाई कर, इटाबाई कर, इटाबाई कर.
येता बाई कर ना.
तर भावानो बहिणीनो, असं आमचं संध्याकाळचं वातावरण आहे आणि मस्तपैकी आरू आरू लय हुशार आहे आमची.
अरे तू तुझं चहा पिली का? नको. तू ये पिली नाही का? दिव्यान दिला होता तुला तवा.
दिवे.
हा ते दिला होता तुला.
तई म्हणावा, तई म्हणावा नाही
मग काय म्हणायचं?
गुरु दादा.
गुरुदादा. काय म्हणायचं?
कुठे गुरु दादा आपला?
कुठं गेला तो? हा
पाय बरं घरात आहे का?
घरात गावात गेला गुरुदादा. इकडं चालली गेली ती. ती काय एका ठिकाणी बसत नाही, ती सगळ्याकडं जाती, जा गेली तिकडं लगेच
भांडे घासायला गेली, भांडे घास.
हम्म.
भांडे घासायला.
हा,
हा
मग अक्का काय चालू आहे?
काय नाही हो, बसले आता माई जाव येईल, बसलो गप्पा करीत.
हा हा
मग काय करतो आता?
गप्पा करीता का याच्या त्याच्या कुटळ्या करीता?
नाही भाऊ, आम्हाला नाही लागत.
सुनांचे कुटळ.
नको, कुठं नको, काहीच नको कोणाचे.
<laughs> हा
काय करायचं?
सुनांचे कुटळ करता का गप्पा करता तुम्ही? खरं सांगा बरं.
काय म्हणते ना,
हा
लोकाचा निंदा आणि भंग्याचा धंदा राहत असतो.
काय काय काय?
लोकाची निंदा आणि भंग्याचा धंदा करू नाही बाई कोणाची निंदा.
हा
हा का?
हा,
मग काय त्याच्या चर्चा चालली होती?
<laughs> सुनाच्या चालू होत्या तुमच्या विषयी अक्का तेवढ्यात.
काय चर्चा चालली होती मग तुमची?
नाही बाबा, सुना आम्हाला काही करीतच नाही तर कायला सांगावं कोणाला?
नाही का?
हा
हम्म,
चांगले आहे तुमच्या सण.
चांगलं आहे बाई.
हा म्हणायला मग आता काय करता का हो काकी?
आता काय त्यांच्या आता काय राहायचं.
हा दादा तुमच्या सुना कस काय? सुना कस चांगले आहे का?
हा, चांगलं आहे. हा मग
तुम्ही नाही
माई पसंती मी पाहायला गेलो होतो अगोदर.
असं आहे का?
चला आलं आमचं पाणी.
हा
पाणी आलंय ना बाबा, किटल्या घ्यावं लागते ना.
ही माई पसंती आहे.
हा का?
मग
यायचं तुला?
बरं आहे बरं आहे. आणि मग अक्काला पाहायला कोण गेलत?
हा तीच मला पाहायला आली.
अक्काला पाहायला?
अक्का दादा काय म्हणून राहिले? होय?
बरं आहे भाऊ, मग काय आमच्या.
अक्का कस काय पाहायला आल्या दा तुम्हाला? अक्का कस काय पाहायला आल्या त्या?
तवा पद्धत होती, तवा पद्धत होती, पुरीच पाहायला जात होत्या
काय?
हा
बामणाच्या लोकायवानी.
हा का?
हा हा तर शेजारी शेजारी बसता का? पा नानीला उठून दिलं, दादा ती जाऊ मजली.
बरोबर आहे मग.
काय
आमचाच जोड खरा.
कस काय?
मग
आणि आमच्या जोडाला काय झालं?
तुमचं अजून तुम्हाला कळायचं आहे अजून, आम्हाला आता कळून राहिलं आमचा जोड चांगला आहे.
अरे
हा का?
असं कस काय हो दादा, असं कस काय म्हणता तुम्ही आमचा जोड खरा म्हणून असं?
काय मग आता मी कोणाची बाजू घेणार?
अक्का
बायकोची भांडणं कोणाबरोबर करणार?
मग बायको सगळं
पण भांडणं मात्र करणार. हा?
नाही नाही, माझा माझा अधिकार आहे का सोना संग मांडायचा?
हा मग बायको सांग भांडायचंच आधी का? भांडणच नका ना पण त्याच्यापेक्षा.
तेवढं भांडणच आहे आमची, बाकी दुसरं काही नाही.
हा मग
भांडण हा काय वरून भांडत बरं दा अक्का जाऊ द्या, कशावरून तरी नाही
नुसते भांडायचं. काय वरून नवी
उदाहरणार्थ
कपड्याला निर्णय दिली.
निर्णय दे.
हा हा काही बी
म्हणून का? आज काय वरून होत्या बरं?
पाणी आंघोळीला लेट दिलं.
हा
हा तांब भरून आण म्हणलं का आता मला टाइम लागतो ना उठाय बसायला, ते का म्हणूनच आलं नाही.
हा हा.
मग आता पळत येईन का मी सांगा?
बरोबर आहे मग.
ते म्हातारे झाले, मी काही आता सोळावं लागलं का मला?
अं, नाही बघ दाखव ना मग अशी करते तुम्ही अक्काला. हा
काय करते मग आता सांगा?
का हो दा, काहून अशी करते दा अक्काला तुम्ही?
हा
त्यांचा स्वभाव आहे तसा. मग
आमचे भांडणं खरोखरी नाही आहे.
नाहीये.
दाट मोठी का?
हा
हा आता इथून कुठं ध्यानात ठेवायची यायची भांडणं दाट मोठी राहते हर का,
तरी नाही राहत आमची भांडण.
खरोखरची भांडणं राहत नाही.
शेवटी ती माझी लग्नाची बायको आहे.
मग आम्ही काय तशाच पळून आणले का? हा, आम्ही काय तशाच पळून आणल्या का?
ऐकून घे, पंचायत नको आहे, जास्त पंचायत नको, ऐकून घे.
हा
ती माझ्या लग्नाची बायको आहे. ती आंधळी होऊन दारात जरी बसली, मी तिकून जरी आलो तरी ती म्हणून जेवले का, बाकी कोण नाही विचारणार मला.
असं नसतं दादा काही.
हा हेच आहे. मी काही जरी आलो मा तिला काय माझं देणे, मला तिचंच देणे.
तुम्हाला नाही येत तिचं ध्यान. नाही तुम्हाला येतं तिचं ध्यान, पण तिला नाही येत तुम्हाला तुमचं ध्यान.
आता असं म्हणा तुम्ही तुमच्या पद्धतीने काय ठरलं असेल तसं.
आमचं काय नाही ठरेल काय हो आका, तुम्हाला नाही येत दादाच घेऊन.
अक्का जर माहेराला गेली तर तिला तुमचं ध्यान येतं का मला सांगा बरं?
हा मग मग
येत.
किती दिवस फोन करीत नाही तुम्हाला?
हा,
किती दिवस फोन करीत नाही?
आता काय ना फोन, आम्हाला काय ते फोन
हा, पण तिथं मामाचा फोन राहतो, सगळ्यांचे फोन राहते.
असं त्यांच्याकडे मस्त आहे, पण माझ्याकडेच काही नाही ना.
पण इथं आमच्या फोनवर फोन करावा ना ते ना मग करा.
कायला फोन करायचं, शेकावून घ्यायच्या.
फोन करून का मग तेवढ्याकडे फोनच नको,
मग तिथं काय करते अजून, किती दिवस राहती, राह तिकडंच. मग त्याच्यापेक्षा आपलं आपलं फोनच करा.
फोनच करणं नको, फोन नको करणं, बडबड ऐकणं नको,
मग काय
आता ये मा ना, आता दोन वर्ष झाली तसं मी अजून सासवडीत नाही.
आहे नाही? जाऊ द्या ना मन, मग तुम्हाला कोण नाही म्हणत. आता इकडे जात्या लेकीची तर दोघ जण, लेकीचे जात्या दोघ जण बसनी शिवंगताईची तर.
पुढं आपलं सुधरत नाही आता, उगाच जायचं आणि यायचं.
सुधरत नाही, पण मग जावंच लागत नाही का.
तर भावांनो बहिणीनो, आमचं असं कुटुंब आहे. संध्याकाळच्या टायमाला आमचे असे गप्पा टप्पा चालू राहत्या. दिवसभर गाया चारून आलो आणि तिथून आल्यानंतर चहा पाणी घेतलं आणि ह्या येड्या हळदीला म्हणलं एक व्हिडिओ करू आपण असाच. मग ही येडी हळद, कालवणाचा नास, आणि ही तर हिला तर ही नाणी. हा
कालवणाला पण हळद असल्याशिवाय कालवणाला कलर येत नाही म्हणून
हळद कोणची म्हणतो तो?
येडी हळद.
येडी हळदच ना.
येडी म्हणतो, मग येडी हळदीच कालवण चांगलं होतं का?
हा अय्यो.
नाही होत,
<laughs>
नाही होत ना कालवण चांगलं.
आता मात्र अक्का खरं बोलल्या बाई.
मग
येड्या हळदीचं कालवण काय
हा मग येडी हळद आहे.
मग येडी शहाणी, शहाणी येडी हळद दोन राहतात.
चांगलं होत नाही. हा दोन राहते
मग
हा मग येड्या हळदीचं काय खरं आहे.
खरंय बाई. हा
तर येडी हळद हे आमच्या अक्का अक्का आणि अक्का तुम्हाला सांगतो बरं भावानं
येडी हळद आणि मसाल्याचा नास.
नाही होतच नाही ते म्हणते, ते म्हणते इडे हळद कालवणाच नाच
बहिणीनो.
हा मसाल्याचा नास.
मसाल्याचं का?
तर भावानं बहिणीनो, अक्का आणि ही या दोघी कोणी आत्याबाच्या
हा
हम्म
हा
आत्याबाचे एकमेकाच्या बरं का.
हम्म
हम्म
हां, अक्काच्या चुलत भावाची पोरगी ही.
हा
हा म्हणजे माझ्या चुलत मामाची पोरगी ही.
हम्म बरोबर आहे.
हा आणि हे अक्काचे मालक आहेत. <laughs> मा बाप आहे, आहे की नाही.
हम्म.
तर आमचं असंच हसून खेळून कुटुंब आहे.
दादा हम्म मग काय.
हं? तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.
जे आहे.